आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने उकड काढून अगदी परफेक्ट अशी वरईची मऊसूत भाकर कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी मऊसूत अशी आपली तोंडात टाकतात विरघळेल एवढी छान आपली परफेक्ट आपली वरईची भाकर ही तयार झाली. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण भाकर बनवतो पण ती थोड्या वेळानंतर अगदी कडक अशी ती तयार होते. ही अशी 2 ते 3 दिवस आपण वरईची भाकर ठेवली तरी ती देखील अगदी तशीच्या तशी अगदी छान मऊ लुसलुशीत ती राहील. त्याचसोबत खाल्ली जाणारी अगदी छान चटपटीत अशी आपण शेंगदाणा आणि तिळीची चटणी देखील बघणार आहोत. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण भाकरसाठी लागणारं पिठाची उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे गॅसवरती आपण कढई किंवा पातेले गरम करून घ्यायचं. जेवढं पीठ घेणार आहोत तेवढंच बरोबर आपण आता इथे पाणी हे घेणार. आता इथे मी 1 वाटी पाणी घेतले, म्हणजे 1 वाटी पिठासाठी बरोबर 1 वाटी पाणी आपण घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं आपण मीठ घालत आहोत. जर आपण मीठ घालत नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. लगेच याच्यावरती आपण झाकण ठेवून पाण्याला उकळ आणून घेऊ. अजिबात गार पाण्यामध्ये उकळ काढून घेऊ नका, त्यामुळे आपल्या भाकरीला तळे जातील आणि ती मऊसूत देखील ती होणार नाही. तर पाण्याला ह्या पद्धतीने उकळ आल्यानंतरच आपण 1 वाटी इथे मी भगरचं पीठ घेतले. ज्यावेळेस आपण भगर म्हणजे वरई घेतली, वरईला ज्यावेळेस आपण चक्कीवरती दळायला जातो गिरणी होती त्यावेळेस अगदी थोडंसं त्यामध्ये साबुदाणे देखील मिक्स करून घ्या. त्यामुळे अगदी छान अशा आपली भाकरी चिकट तयार होते. म्हणजे आपण ज्यावेळेस कणिक मळतो किंवा कणकेला देखील अजिबात तळे वगैरे जात नाही, अगदी छान अशी आपली कणिक तयार होते. तर त्यानंतर आपण अगदी थोडं थोडं पीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. ह्या पद्धतीने आपण उकळही काढून घ्यायचे. अजिबात आपलं पीठ पाणी किंवा पीठ अजिबात जास्ती कमी झालेलं नाही, अगदी परफेक्ट अशी आपली उकळही काढून तयार झाली. त्यानंतर लगेच आपण झाकण ठेवून 1 मिनिटानंतर गॅस हा बंद करून द्यायचा. 2 ते 3 मिनटं आपण आता झाकण हे झाकून ठेवलं तर त्यानंतर लगेच आपण हे झाकण काढून घ्यायचं आणि लगेच आपण उकड काढलेलं पीठ एका प्लेटमध्ये किंवा परातीमध्ये आपण काढून घ्यायचं. ह्या पद्धतीने आता मी संपूर्ण पीठ ही आता ह्या प्लेटमध्ये काढून घेतले. हलकंसं गार आता आपण होऊ देऊया. हलकंसं गार झाल्यानंतर लगेच चमच्याच्या सहाय्याने ह्या पद्धतीने आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एक वाटी किंवा तांब्याच्या सहाय्याने आपण अगदी थोडं थोडं पाणी लावत हे छान पीठ आता पुन्हा मळून घेणार आहोत. अगदी छान असं मऊसूत कणिक आपण होईपर्यंत पीठ हे मळून घ्यायचं. आता आपल्याला वाटतंय थोडंसं चिटकतंय, पण जसं जसं थोडंसं हलकंसं हे गार होईल ना तसं तसं अगदी छान सहज याचा गोळा हा तयार व्हायला सुरुवात होते. अगदी थोडं थोडं आपण गरम पाणी लावत याची छान अशी आता कणिक ही तयार करून घेणार आहोत. जेवढं आपण व्यवस्थित पीठ हे ह्या पद्धतीने मिक्स करून घेऊ तेवढं छान अशी आपली भाकरीही तयार होईल. तर आता आपला गोळा हा अगदी छान मऊसूत तयार झाला. ह्या पद्धतीचा मऊसूत गोळा हा आपण तयार करून घ्यायचा. हाताला जर आपल्या पीठ हे चिटकत असेल तर ह्या पद्धतीने पाण्याचा हात लावून आपण याला चोळून घ्यायचं. लगेच आपल्याला भाकरी कशी बनवायची लहान मोठी त्या पद्धतीने आपण यामधनं गोळा घेऊन लगेच याची आता भाकरीही तयार करून घ्या. तुम्ही डायरेक्ट थापडून घेऊ शकता किंवा ह्या पद्धतीने आपण डायरेक्ट पोळीसाठी सारखं लाटून घेतलं तरी काही हरकत नाही. अजिबात आपल्या लाटण्याला किंवा पाटाला हे पीठ अजिबात चिटकत नाही. जे वरईचं पीठ असतं ते ह्या पद्धतीने आपण अगदी थोडं थोडं लावत आणि ह्या पद्धतीने आपण अगदी छान बारीक अशी भाकर तयार करून घेणं. जसे आपण नेहमी पोळी तयार करून घेतो अगदी तशीच मी अगदी छान बारीक अशी भाकरही तयार करून घेतली. हाताने देखील अगदी सहज ही थापडता येते, अजिबात हाताला चिपकत वगैरे नाही. पण नवीन जे बनवत असाल तर त्यांना भाकरी येत नसेल तर ते या पद्धतीने देखील लाटून ही भाकर तयार करून घेतली तरी काही हरकत नाही. अगदी परफेक्ट अशी आपली भाकर तयार झाली. त्यानंतर साईडला गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा आणि खालची साईड आपण वरती देऊन नेहमी आपण भाकरी बनवतो तसंच लगेच आपण याला पाणी हे लावून घेणार आहोत. पाणी न लावल्यामुळे आपल्या भाकरीला तडे जाऊ शकतात, म्हणून 1 मिनिटभर भाकर ही शेकू द्यायची, भाजू द्यायची आणि त्यानंतरच आपण यावरती लगेच आपण पाणी हे लावून द्यायचं. मंद आचेवरती मी आता 2 मिनिटभर ही एका साईडने भाजून घेतली. लगेच आपण आता दुसऱ्या साईडने देखील भाजून घेतो. नेहमी आपण पोळी किंवा भाकरी जशी भाजून घेतो अगदी तसंच आपण ही भाकर देखील वरईची भाजून घेणार आहोत. तर अगदी थोडंसं खाली चिपकलेली वाटली म्हणून पुन्हा आणखी 1 मिनिटभर आपण फुल आचेवरती हिला आता भाजून घेणार आहोत. नक्की तुम्ही या पद्धतीने उकळ काढून वरईची भाकर करून बघा. सहज ती 2 ते 3 दिवस अगदी तशीच्या तशी अगदी मऊसूत अशी ही भाकर ही राहते. लगेच आपण चमच्याच्या सहाय्याने याला आता काढून बघूया. अगदी परफेक्ट अशी आपली भाकर ही तयार झाली. तर दुसऱ्या साईडने देखील आपण आता याच पद्धतीने पुन्हा आणखी 2 वेळ म्हणजे अगदी छान थोडीशी क्रिस्पी होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. तर अगदी छान अशी आपली भाकर देखील फुलली आणि अगदी परफेक्ट अशी आपली वरईची मऊसूत भाकर ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर अगदी परफेक्ट अशी आपली भाकर ही भाजून तयार झाली. लगेच आपण आता हिला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हिला अगदी गरम गरम अशी दडपून ठेवू नका, म्हणजे एकामेकांवर ही भाकर कधीच ठेवू नका, अगदी थोडंसं मोकळं ठेवा, त्यामुळे अगदी छान आपली भाकर ही राहील. याच पद्धतीने आता आपण संपूर्ण भाकरी तयार करून घेऊया. त्यानंतर भाकरी तयार करून झाल्यानंतर लगेच आपण यासोबत खाल्लेली उपवासाला चालणारी अशी अगदी छान चटपटीत अशी आपण झणझणीत अशी एक चटणीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी इथे मी सर्वप्रथम अगदी थोडीशी तीळही भाजून घेतली आणि त्यानंतर लगेच आपण यामध्ये आणखी शेंगदाणे देखील टाकणार आहोत. ते देखील आपण याच पद्धतीने मंद आचेवरती छान खमंग होईपर्यंत शेंगदाणे देखील आपण भाजून घेणार. शेंगदाण्याचं प्रमाण, शेंगदाणा आणि तिळीचं प्रमाण आपण समप्रमाणात घेतलं तरी काय हरकत नाही, आवडीनुसार कमी जास्ती दोघांचं प्रमाण करून घेतलं तरी काही हरकत नाही. भाजून घेतलेले साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर त्यांना पूर्णपणे गार झाल्यानंतर लगेचच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये चवीनुसार मीठ, आवडीनुसार आपण यामध्ये आता लाल तिखट हे टाकून घेऊया. आता आपल्याला चटणी ही कितपत तिखट हवी त्यानुसार लाल तिखटाचा वापर किंवा डायरेक्ट लाल चटणी सॉरी लाल मिरचींचा वापर करून घेतला तरी काय हरकत नाही. जर आपल्याला हिरवी मिरचींची देखील आपल्याला बनवायची असेल तर लाल तिखटाच्या जागेवरती हिरव्या मिरचीचा वापर केला तरी काही हरकत नाही. बारीक चिरून घेतलेली अगदी थोडीशी कोथिंबीर जर तुम्ही उपासाला खात नसाल स्किप केलं तरी काही हरकत नाही. मिक्सरला आपण या पद्धतीने अगदी छान असं चटणीचं जाडसर असं वाटण तयार करून घेतले. लगेच आपण आता ह्या चटणीला एका वाटीमध्ये काढून घेऊया. जर तुम्हाला ओलसर चटणी आवडत असेल तर थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरला बारीक फिरून घेतलं तरी काही हरकत नाही. तर चटणीवरती आपण तेलाची फोडणी लावून घेणार आहोत. तर अगदी कडकडीत असं तेल गरम करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं जिरे आपण फुलून घ्यायचं आणि अगदी गरम गरम तेल आपण लगेचच चटणीवरती हे ओतून घ्यायचं. तर अगदी छान अशी आपली उपासाला खाल्ली जाणारी अगदी परफेक्ट अशी चमचमीत अगदी छान चविष्ट अशी आपली चटणी देखील तयार झाली आणि इकडे भाकरी देखील आपल्या तयार आहे. एक वाटी पिठामध्ये अगदी सहज मध्यम आकाराच्या 3 भाकरी आपल्या तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कितीही तिला कशीही हे केलं तरी देखील आपली भाकरी ही तुटत नाही, अजिबात काही तिला होत नाही. एवढी छान मऊ लुसलुसीत अशी आपली वरईची भाकर ही तयार झाली. नक्की तुम्ही यावेळेस करून बघा, अगदी छान अशी. आणि आपल्या मुलाने देखील अधूनमधून काहीतरी आपल्याकडे चटपटीत असं खायला मागितलं तर आपण त्यावेळेस देखील अगदी सहज वरईची भाकर आणि या पद्धतीने चटणी त्यांना दिली तर अगदी छान.